नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात आज टोमॅटो बाजारभावामध्ये विक्रमी वाढ. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभाव गेला सात हजाराच्या पार. कोणत्या मार्केटमध्ये सात हजार क्विंटल बाजारभाव गेला आहे? सत्तर रुपये, साठ रुपये. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो बघा, टोमॅटो बाजारभाव वाढणार, एक ऑगस्ट नंतर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. परंतु आता टोमॅटो बाजारभावामध्ये जर जाळीप्रमाणे बघितलं तर हजार बाराशे रुपये जाळीचा आकडा आता पार केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये नागपूर या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर पनवेल या ठिकाणी सात हजार रुपयाचा आकडा पार केला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभावाचा दर जर बघितला तर जो वीस ते चाळीस रुपयाचा दर होता, आता तो दर साठ ते सत्तर रुपयाच्या दरात गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो मार्केटमध्ये पनवेल मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, संगमनेर अहिल्यानगर मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आज जाणून घेऊया. चॅनलला जर नवीन असाल, टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, टोमॅटो बाजारभावाचे अंदाज असतील, दोन ते तीन दिवसापूर्वी आपण अंदाज सांगितला होता बघा, एक ऑगस्टपासून टोमॅटो साठ ते सत्तर रुपये होणार, परंतु आत्ता जो बाजारभाव आहे आजच तो टोमॅटो बाजारभाव साठ ते सत्तर रुपये व्हायला सगळीकडे सुरुवात झाली आहे. काय आहे टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट, चला तर जाणून घेऊया. पुणे मार्केट पंधराशे त्रेचाळीस क्विंटल आवक आले, दोन हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज पुणे मार्केटमध्ये मिळालेला आहे. पंधराशे त्रेचाळीस क्विंटल आवक आलेली असली तर वीस ते पंचेचाळीस रुपयाचा सरासरी टोमॅटो बाजारभाव आजचा टोमॅटो बाजारभाव पुणे या शहरामध्ये. मुंबई मार्केट दोन हजार आठशे ऐंशी क्विंटल आवक आले, तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर मुंबई मार्केटमध्ये तीस ते चाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर संगमनेर मार्केट पाचशे तेरा क्विंटल आवक आले, अहिल्यानगरमधील संगमनेर मार्केट पंधराशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव टॉप क्वालिटी कांद्याला आहे. यानंतर पनवेल आठशे नव्वद क्विंटल आवक आले, सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये साठ ते सत्तर रुपये टॉप क्वालिटी आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. सोलापूरचा बाजारभावाचा विचार जर केला तर पाचशे साठ क्विंटल आवक आले, पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये पाच रुपये ते तीस रुपयाचा बाजारभाव सोलापूर. यानंतर महाराष्ट्रात नागपूर या ठिकाणी चारशे क्विंटल आवक आले, पाच हजार ते सहा हजारच्या घरात आजच्या मितीला नागपूर या ठिकाणी बाजारभाव आहे. पन्नास ते साठ रुपये टॉप क्वालिटीचा बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर कोल्हापूरमध्ये बघितलं आपण पाच हजार रुपये, अहिल्यानगर चार हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर अठ्ठावीसशे, चंद्रपूर अठ्ठावीसशे, राहुरी एक हजार, संगमनेर चार हजार, श्रीरामपूर चार हजार, सातारा साडेतीन हजार, अमरावती चार हजार, पुणे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा टोमॅटो मार्केट रेट. त्यानंतर अमरावती चार हजार, पुणे चार हजार पाचशे, नागपूर साडेचार हजार, लोकल क्वालिटी मंगळवेढा चार हजार, हिंगणा चार हजार, पनवेल सात हजार रुपये प्रति quintal. Number one tomato market टोमॅटोमध्ये टोमॅटोमध्ये आज महाराष्ट्रात पनवेलमध्ये सत्तर रुपये किलोचा बाजारभाव मिळाला आहे. यानंतर कराड बाराशे, नागपूर सहा हजार, सोलापूर तीन हजार, जळगाव साडेचार हजार, मुंबई चार हजार, बारामती जवळची तीन हजार, हिंगणा चार हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, आजचा टोमॅटो मार्केट रेट असेल, टुडे टोमॅटो मार्केट रेट असतील, सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी कमेंट करायला विसरू.